हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा हा व्हिडिओ जरा वेगळाच आहे हा, कारण माझ्या योग वर्गाच्या ज्या योग साधिका आहेत त्यांनी सर्वांनी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंना वंदन म्हणून हा एक कार्यक्रम केला. तोच भाग आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया माझ्या क्लासचा, आमच्या क्लासचा योगवर्गाचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम.
माला भाव फुलांची माला अर्पण करीते गुरुदेवाला, अर्पण करीते गुरुदेवाला देवाला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला.
छान.
गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः.
चला, आज अतिशय सुंदर असा सोहळा आपण इथे साजरा करतो आहोत आणि या सोहळ्याला दुसऱ्या कोणत्याच सोहळ्याची मला असं वाटतं की तुलना आपण करूच शकत नाही, कारण की गुरुची पूजा हा सगळ्यांच्या जीवनातला एक सगळ्यात मोठा आणि छान असा सोहळा असणार आहे. आपल्या मॅडम ज्या आहेत त्या आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आरोग्य, त्याच्याबरोबर समाधान ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येतात. कारण की आमचा तर संध्याकाळचा जो क्लास आहे तो असा असतो की म्हणजे सांगायचंच काम नाही, म्हटल्याबरोबर सगळ्यांच्या चेहऱ्यावर अगदी आनंद म्हणजे म्हटल्याबरोबरच आला. ते खरंच खूप सुंदर आमची बॅच, सुंदर बॉन्डिंग आहे सगळ्यांचं. आणि जवळपास महिना झाले मी बॅचला नाही आहे रेग्युलर, तरी पण एका फोनवर मी अगदी आली आहे, कारण की हे मला मिस करायचं नव्हतं. वास्तविक आता तयारी काहीच नाही आहे बोलण्याची, पण तरी मॅडमसाठी माझे हे दोन शब्द सगळ्यांनी ऐकून घेतले. धन्यवाद.
विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. येथे जमलेल्या सर्व योग साधिकांना गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा, गुरुविषयक कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले गेले आहे. महर्षी व्यास यांचा जन्म याच दिवशी झाला आहे. व्यासांच्या स्मरणार्थ गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. व्यास पौर्णिमेला आषाढ शुद्ध व्यास पौर्णिमा आषाढ शुद्ध पौर्णिमेला साजरी करतात. गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. हा सण गुरु शिष्याच्या पवित्र नात्याचा सण आहे. गुरुपौर्णिमा हा दिव दिवस शिष्यासाठी आपल्या गुरुबद्दल आभार व्यक्त करण्याचा दिवस आहे. मॅडमच्या मार्गदर्शनाखाली माझी योगसाधना खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. मा माझी छोटी छोटी दुखणी गायब झालेली आहेत.
मला सर्दी शिंकाचा त्रास आहे, तो मी इथे नियमित योग अभ्यास प्राणायाम करून त्रास नाहीसा करण्याचा प्रयत्न करणार आहे. मॅडमने न मॅडम नवीन योग साधिकांना व्यवस्थित मार्गदर्शन करतात, सर्वांकडून छान करून घेतात, त्यामुळे सर्वांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. पुन्हा सर्वांचे धन्यवाद. एवढे बोलून मी इथे थांबते. करो योग, रहो निरोग.
दोन महिन्यामध्ये मला वातविकाराचा त्रास होता आणि आता तो त्रास म्हणजे भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे. आणि मॅडमची शिस्त, सकाळी दररोज योगा घेण्याचं हे नियम मला खूपच आवडलेले आहे. आणि यावर्षी पहिल्यांदा मी पंढरपूरला, छोट्या पंढरपूरला पायी दिंडीत गेलेले. हे Yaga classमुळंच शक्य झालं, नाही तर मी अगोदर जात सुद्धा नव्हते.
वा वा,
एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
छान.
धन्यवाद.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांना पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मी क्लास जॉईन करून मला एक वर्ष होऊन गेलेलं आहे, पण मी काही दिवस केला, काही दिवस नाही केला, कारण माझ्याकडूनच जास्त मिस झालेला आहे क्लास. माझ्या पहिले अगोदर ना मग मला बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं खाली, पण जेव्हापासून मॅडमकडे मी क्लास केला केला तेव्हापासून मला बसायला उठायला सगळं यायला लागलं. हातापायाच्या मुंग्या ते सगळं बंद झालेलं आहे माझं. पण माझ्याकडूनच क्लास होऊ नाही लागला. त्याच्या
रेग्युलर करा.
हा, त्याच्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करते मॅडमची.
अरे असं नाही रे बाबा.
आणि आता आहे ना, मी आजपासून असं ठरवलेलं आहे की आजपासून आपण म्हणजे मी योगा आता पूर्ण रेग्युलर करणार आहे, कारण कुठंच जाणार नाही, गावाला कुठंच जाणार नाही.
मी गावाला पण.
म्हणजे अगदी दोन चार दिवसांपासूनच केली आहे. मला काही खूपसा योगाचा म्हणजे या क्लासचा अनुभव नाही आहे. खूप दिवसांपासून योगाचा क्लास शोधत होते, तर बऱ्याच जणांनी मॅडमचं नाव सांगितलं. <laughs> त्यामुळे सोमवारपासून योगाचा क्लास जॉईन केला. सुरुवातीला असं वाटत होतं की मॅडम म्हणजे फारच कडक असतील, <laughs> पण जसं जसं दिवस हे होत गेले तसं तसं समजलं की मॅडम अत्यंत चांगल्या प्रकारे शिकवतात.
हा.
मॅडमची शिकवण्याची पद्धत पण खूप छान आहे आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करतात मॅडम. म्हणजे कोणत्याही प्रकारचा योगासनं करताना तुम्हाला त्रास होऊ नये, कसं करावं, अत्यंत चांगल्या पद्धतीने समजून सांगतात सांगतात आणि खूप फ्रेश वाटतं सकाळी येऊन योगा करून गेलं की. सकाळी उठायचा फार मोठा कंटाळा यायचा, पण हा क्लास जॉईन केल्यामुळे सकाळी उठणंही होतंय आणि योगासनं करणं सुद्धा होतंय. धन्यवाद.